नमस्ते. मराठी नवीन वर्ष चालू होत आहे आणि या नवीन वर्षासाठी आपण गुढी उभारतो आणि गुढी उभारल्यानंतर गुढीला साखरेची माळ बांधायची पारंपरिक पद्धत आहे. तर ही साखरेची माळ अगदी 2 ते 3 मिनिटात बनवून तयार होते आणि साहित्य विचाराल तर अर्धा कप साखर आणि अर्धा कप पाण्यामध्ये 2 माळा बनवून तयार होतात आणि त्याही अगदी 2 ते 3 मिनिटात. चला तर या गुढीपाडव्याला घरच्या घरी गुढीसाठी साखरेची माळ बनवूयात. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर ही पारंपरिक माळ बनवण्यासाठी मी पॅनमध्ये अर्धा कप साखर घेतली, यामध्ये अर्धा कप पाणी ॲड केले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवर साखर पूर्णपणे वितळवून घेतली. साखर वितळल्यानंतर 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती पाक शिजवून घेतला. पाक जर कच्चा राहिला या माळेतील ज्या साखरेच्या वड्या आहेत त्या आळून येत नाहीत आणि अशा घट्ट बनत नाहीत, त्यामुळे पाक चांगला शिजणं गरजेचं आहे. तर हा पाक बनल्यानंतर लगेचच याच्या माळा बनवाव्या लागतात, त्यामुळे पाक बनत आहे तोपर्यंत मी इडली पात्रातल्या 2 प्लेटा घेतल्या आणि या प्लेटला तूप लावून घेतलं. त्यानंतर एक दोरा घेतला आणि या प्लेटवरती अशा पद्धतीने पसरून घेतला. माझ्याकडे पांढरा दोरा नव्हता त्यामुळे मी लाल दोरा घेतला आहे. पाक तयार झाला की लगेचच या प्लेटमध्ये घालावा लागतो, त्यामुळे प्लेटला पाक तयार होण्याआधीच तूप लावून घेतलं. आता हा अर्धवट पाक तयार झाला आहे. यामधील अर्धा पाक मी काढून घेतला आहे आणि या अर्ध्या पाकामध्ये मी कलर टाकणार आहे. तर एक नॉर्मल पांढऱ्या कलरची माळ आणि एक लाल कलरची अशा 2 माळा बनवणार आहे. तर साखर विरघळल्यापासून जवळपास 2 मिनिटांनंतर यातील अर्धा पाक मी काढून घेतला आणि अर्धा पाक परत 2 मिनिटं चांगला शिजवून घेतला. तर सुरुवातीपासून जवळपास 3 ते 4 मिनिटं पाक शिजवून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता आता पाकामध्ये बबल्स येण्यास सुरुवात होत आहे, म्हणजे परत याची साखर बनण्यास सुरुवात होत आहे. आता यातील एक थेंब प्लेटमध्ये घ्यायचा आणि प्लेट उभी केल्यानंतरही याचा थेंब खाली सरकत नाही, म्हणजे आपला पाक परफेक्ट तयार झाला आहे. आता हा पाक तयार झाल्यानंतर यामध्ये मी चिमूटभर लाल कलर ॲड केला, चांगलं मिक्स करून घेतलं. तर हा पाक तयार झाल्यानंतर लगेचच एक एक चम्मच इडली पात्राच्या प्लेटमध्ये सोडून घेऊ. तर अशा पद्धतीने एक एक चमचा यामध्ये पाक घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटात ही माळ प्लेटमधून अलगद निघते. त्यानंतर आपण जे दुसरा अर्धा पाक शिल्लक ठेवला होता तोही 2 मिनिटं शिजवून घेतला आणि इडली पात्रात त्याच पद्धतीने एक एक चमचा अशा पद्धतीने सोडून घेतला आणि ही माळ अगदी 1 मिनिटभरातच थंड होते आणि तुम्ही बघू शकता प्लेटमधून अगदी अलगदपणे ही माळ निघते.
आणि बघा किती सोपी आणि खूप कमी वेळात ही माळ बनवून तयार होते. त्यानंतर ही पहिली जी आपण ऑरेंज कलरची माळ बनवली होती तीही चांगली थंड झाली आहे, तीही प्लेटमधून काढून घेऊ आणि आपल्या पांढरी आणि ऑरेंज कलरच्या अशा दोन माळा बनवून तयार झाल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने घरच्या घरी माळ तयार करून बांधल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.